नमस्कार मुलांनो, कसे आहात सगळे? अरे, आज वर्गात खूप कमी मुलं दिसत आहेत, का बरं कमी मुलं? मला वाटतं कारण पाऊस पडतोय त्याच्यामुळे. येतील येतील, थोड्या उशिरा का होईना येतील. तर आता आपण आज नवीन एक शब्द शिकलोय, तुम्ही तो ऐकलाय पण त्याची संकल्पना शिकणार आहोत, कमी आणि जास्त. चला बघूया. तर इथे आपल्याला फुलं दिसत आहेत, ही फुलं कमी आहेत, कमी कमी, आणि ही फुलं बघा जास्त आहेत. कमी जास्त, कमी जास्त. जसं काल जास्त मुलं होती पण आज कमी मुलं आले. बघा, काल तो अंकुश आलेला, ती लीना आलेली, पण आज ते नाही आले, तर आज कमी मुलं आले. तशीच ही कमी फुलं आहेत आणि ही जास्त फुलं. तर आपण ह्या कमी जास्तची अजून उदाहरणं बघूया. चला, हे बघा, कमी आणि जास्त, ओके, फ्यू आणि मोर. आता आपण इथे बघूया काय आहे बरं इथे आपल्या वर्गात. अरे, हे आहेत पेरू आणि दोन्ही बाजूला पेरू आहेत. पेरू हे फळ तुम्हाला माहितीच असेल, गोड गोड असतं. पण इथे काय लिहिलंय बरं? इथले पेरू कमी आहेत आणि इथे मात्र पेरू जास्त आहेत. हे बघा, इथे फक्त किती पेरू आहेत? 1 आणि 2. आणि इथे किती पेरू आहेत? 1, 2, 3 आणि 4. त्यामुळे हे पेरू कमी आहेत आणि हे जास्त. अरे वा, आता हे दुसरं फळ आहे. ह्याच्यात काय दिसते तुम्हाला? केळी. आणि हे केळे, हे कमी आहेत आणि हे जास्त. कमी जास्त. आता आपण अजून एक उदाहरण बघूया. ही आहे भेंडी, लेडी फिंगर. ही एक भाजी आहे, बरोबर? आता ह्या भेंडीत काय बरं दिसतंय? भेंडीच्या भाजीत इथे कमी भेंडी आहेत, बघा कमी आहेत, आणि इथे जास्त. Few few lady finger, more lady finger, कमी आणि जास्त. आता आपल्याला हे आलं दिसतंय, आल्याचे तुकडे दिसतायत. आल्याचे हे तुकडे कमी आहेत, बघा, 1 2 3 खूप कमी आहेत, कमी आहेत. आणि इथे मात्र जास्त आहेत. Few and more, few pieces of ginger, more pieces of ginger. कमी आल्याचे तुकडे आणि हे जास्त आल्याचे तुकडे. ओके.
आता परत आपण उजळणी करूया. हे आहेत कमी पेरू आणि हे आहेत जास्त पेरू. कमी जास्त. Few guava fruits, many guava fruits or more guava fruits. कमी पेरू आणि जास्त पेरू. नंतर आपण केळी बघितलेली, कमी केळे जास्त केळी. नंतर आपण ही भेंडी बघितलेली, ह्याच्यात ही भेंडी कमी आहे आणि ही जास्त आहे. फ्यू मोर. आणि इथे बघा, इथे हे आल्याचे तुकडे कमी आहेत आणि इथे जास्त आहेत. कमी जास्त.
गणितातल्या इयत्ता पहिलीच्या हा धडा आज बघणार आहोत, संख्यांचा लहान मोठेपणा. आणि आपण जे शिकलो त्याच्यात ह्याची सुरुवात आहे, कमी वस्तू आणि जास्त वस्तू. बघा, ह्या आहेत कमी शेंगा आणि ह्या आहेत जास्त शेंगा, कमी केळी आणि जास्त केळी. तर इथे काय बरं लिहिलं आहे? कमी वस्तू असलेल्या चित्राखालील चौकटीत टिक करा. तर ह्याच्यातल्या कमी कोणतं दिसतंय? हे. मग ह्याच्या खाली आपण टिक करूया. आणि ह्या केळ्यांमध्ये कुठली केळी कमी आहे बघा, बघू ही. तर ह्याच्या खाली टिक करूया. हां, तर तुम्हाला आता कळलं कमी आणि जास्त? तुम्ही सोडवणार ना त्याच्यावरची गणितं एकदम सोपी, फक्त टिक करायचंय. चला शिकूया.